नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज आपण बघणार आहोत की कॉटनचे ब्लाउजेस जे ट्रेंडमध्ये आहेत. आपल्या साध्याशा साडीला देखील ब्लाऊजमुळे एक वेगळा लूक येतो आणि सध्या तर ब्लाऊजच्या अशा वेगवेगळ्या व्हरायटीज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ज्या की आपल्या सिम्पलशा साडीचा देखील लूक चेंज करतात. त्यातच कॉटन सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहे, जे की कोणत्याही ऋतूमध्ये यूज करू शकतो. असं एम्ब्रॉयडरी केलेला फुल स्लीवचं blause देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. या इथे प्लेन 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 blause देखील तुम्ही कोणत्याही साडीवर यूज करू शकता. असे कॉन्ट्रास्ट blause देखील सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. तर असे वेगवेगळे ब्लाऊजचे प्रकार तुमच्याकडे असायलाच पाहिजे, म्हणजे कधीही कोणतीही साडी तुम्हाला घालायची असेल तर तुम्हाला हे टेन्शन कधी येणारच नाही की माझ्याकडे या साडीचं मॅच blause नाहीच आहे. Thank you. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.